सुरुवातीला बातमी आहे दिल्लीमधून. दिल्लीमध्ये संसदेच्या जवळ एका व्यक्तीनं स्वतःला पेटवून घेत आत्महत्येचा प्रयत्न केला. त्याला RML रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. उत्तर प्रदेशमधल्या जितेंद्र नावाच्या व्यक्तीनं राऊंड अबाउट रेल्वे भवनमध्ये स्वतःला पेटवून घेतलं. पोलिसांनी वेळीच धाव घेऊन त्याला वाचवण्याचा प्रयत्न केलाय. सध्या त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. मात्र या व्यक्तीनं हे पाऊल का उचललं, त्यांची मागणी नेमकी काय होती हे अजूनही स्पष्ट होऊ शकलेलं नाही. या संदर्भात आणखी माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे. रामराजे,
बिलकुल, ही जी घटना घडलेली आहे ती संसद आणि रेल्वे भवन याच्या मधोमध घटना घडलेली आहे. संसद आणि रेल्वे भवन यामध्ये फक्त एक रस्ता आहे आणि हा साधारणतः एक 5 ते 6 फुटाचाच रस्ता आहे आणि तिथेच ही घटना घडलेली आहे. ही व्यक्ती बागपतची असल्याची माहिती मिळते, परंतु या व्यक्तीने स्वतःला पेटवून घेण्याचा का प्रयत्न केला हे अद्याप कळाले नाहीये. मात्र जेव्हा हा प्रयत्न करत होता तेव्हा लगेच तिथे लोकांनी धावपळ केली, पोलीस आले, त्याला ताब्यात घेतलं आणि सुरक्षित स्थळी नेण्यात आलेलं आहे. परंतु खाजगी काही ती वैयक्तिक वाद आहे आणि त्या वादातूनच तो चकरा मारत होता आणि त्यासाठीच हे त्यांनी टोकाचं पाऊल उचलल्याचं आपल्याला कळतंय. परंतु संसद भवन परिसरामध्ये आणि त्याचबरोबर रेल्वे भवन परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर पोलीस बंद असतो, VIP movement वारंवार असते, त्यामुळे ही क्वचितच घटना घडते आणि ताबडतोब पोलिसांनी संसद मार्ग पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेलेले आहेत आणि विचारपूस केली जाते. सखोल ते या प्रकरणापर्यंत पोहोचतील अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
धन्यवाद रामराजे, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.